हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर हा आहे दुसरा दिवस. आम्ही आता तयार होऊन आता दुसरीकडे म्हणजे दर्शनाला आम्ही जाणार आहे पांडुरंगाच्या. तर त्या अगोदर आम्ही चाललेलो आहे की जी माझी माहेरची देवी आहे पावणाई देवी, तर तिच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहे. कारण की इथंच जवळ आम्ही आलेलो आहे आणि तिचं दर्शन बिना घेता जाणं कसं योग्य नाही वाटत, म्हणून आम्ही पहिलं तिच्या दर्शनासाठी आलेलो आहे. घरात बघा आपण आलो आपल्या माहेरी तर थोडंफार इकडे तिकडं करता करता कसा दिवस जातो ना कळतच नाही. आणि आम्हाला पण तसंच झालं, अकरा बारा वाजून गेले होते आणि दुपारचं मंदिरसुद्धा बंद होतं. तर म्हटलं चला बाहेरून तर बाहेरून पण ॲटलिस्ट दर्शन तरी घेऊन जावं. तर इथला परिसर थोडाफार बघा तुम्ही कसं वाटतं, एकदम शांत आणि एकदम प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. एकदम असं बघा आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती छान असा परिसर आहे आणि बाजूला असा ओढा आहे आणि एवढं मस्त वाटतं ना. तर इथं बाजूला ना आंब्याची बाग होती पूर्वी, तर आता ती कापलेली आहे आणि इथं आता नंतर फुलं झाडं वगैरे लावलेले. तर बाहेरूनच आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग म्हटलं आता इथूनच आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. ही विहीर आहे बघा, ही मुद्दाम दाखवते मी, कारण की या विहिरीचं पाणी आम्ही इथं वरती शाळा आहे, मग ते आम्ही शाळेत होतो ना तेव्हा या विहिरीचं पाणी वरती असायचं म्हणून. आणि हे चिंचेचं झाडसुद्धा मी मुद्दाम तुम्हाला झूम करून दाखवते, कारण की या चिंचेच्या झाडाकडे आम्ही यायचो, चिंचा पाडायचो, अगदी दगडं घेऊन मारून मारून ते चिंचा पाडायचो आणि मग घेऊन जायचो शाळेत जाताना खायला. तर तिथून पुढचा आमचा प्रवास चालू झाला आणि असं वाटत होतं की हा प्रवास संपतच नाही, म्हणजे जाताना काय माहिती काहीतरी थोडंसं असं दुपारच्या वेळेत निघाल्यामुळं थोडीशी सुस्ती चढली होती का काय, असं म हेच वाटत नव्हतं, पटापट असा प्रवास संपल्यासारखं. आणि माझ्या बहिणीचं चाललेलं, कारण की ती हैदराबादला होती जेव्हा माझे भाऊजी फौजमध्ये होते त्यावेळेस ती त्यांच्यासोबत होती, तेव्हा ती सांगायची की हैदराबादला जाताना ती बसनी या रस्त्याने जायची, असं होतं तसं होतं, ती तिचं आपलं ते सांगणं चालूच होतं. ते ऐकत ऐकत आमचा आपला प्रवास पुढं चालूच होता.
तर फायनली प्रवास आमचा संपत आला आणि इथं संपला बघा. आणि त्यानंतर थोडंसं आम्हाला बरं वाटलं. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि त्यानंतर आम्ही दर्शनासाठी आलो. हा शिवाजी चौक आहे. हा शिवाजी चौकातून आपण सरळ गेलो ना पुढे तर आपल्याला सरळ सरळ पुढे गेल्यानंतर आपल्या पांडुरंगाच्या मंदिराकडे आपण जाऊ शकतो. इथं तुम्हाला पुढं मी दाखवतेच बघा. तर मार्गशीर्ष महिना असल्याकारणाने थोडीफार गर्दी होती आणि आम्ही जेव्हा पोहोचलो ना तेव्हा ऑलरेडी गर्दी म्हणजे लाईन चालूच होती. लाईन बापरे प्रचंड लाईन होती. अगदी म्हणतात ना पाय दुखून आले होते आमचे. आणि संध्याकाळ होतच चाललेली बघू शकता तुम्ही. पटापट आम्ही पहिलं chandrabhaga कडं गेलो, म्हणजे पायावर पाणी घेतल्याशिवाय आपल्याला पांडुरंगाच्या दर्शनाला येता येत नाही म्हणून. तर तिथून पुढं आम्ही आल्यानंतर बघा इथे पश्चिम द्वार आहे आणि इथं मोबाईल लॉकर आहे. तर आपल्याला इथं ना मोबाईल जमा करायचा आणि मगच पुढं जायचं आहे. अन्यथा मग आपण आपल्याकडं मोबाईल जर त्यांनी बघितला तर आपल्याला पुन्हा लाईनीत यावं लागतं रिटर्न आणि मग पुन्हा सुरुवातीपासून आपल्याला लाईनीला उभं राहावं लागतं म्हणून. तर इथं मोबाईल पहिला जमा करायचा आणि मगच, कारण लॉकर आहे जागोजागी, तर आम्ही म्हटलं पुढं गेल्यानंतर जमा करू आपण. आणि पहिलं म्हटलं आपण जेवढं शूट करता येईल तेवढं पहिलं करून घेते आणि मग त्यानंतर जिथं जवळ आपल्याला लॉकर आहे तिथं मग लॉकरला म्हटलं जमा करूया. तर जेवढं पण शूट जमेल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. बघा बऱ्यापैकी गर्दी आहे, असं काही नाही. आणि ही बघा आपली chandrabhaga, एवढं छान पवित्र पाणी आहे. आणि लोकं काय करतात की खूप कचरा घाण करून ठेवतात एकदम. त्या chandrabhaga चं का नाही पाणी एकदम घाण करून ठेवतात. तिथं ना अजिबात शिस्तच ठेवत नाहीत की लोकं येतात एवढ्या श्रद्धेने भावनेने एकदम पांडुरंगाच्या ओढीने. पण मी सांगते तुम्हाला की इथं आल्यानंतर कचरा वगैरे करू नका, घाण करू नका. ती एवढी पवित्र नदी आहे तर पवित्र नदीला पवित्र नदीसारखंच राहू द्यात. तिथं लोकं म्हणजे आंघोळा करतात, हातपाय धुतात आणि त्यानंतर आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. तर इथं पुंडलिकाचं वगैरे मंदिर आहे. आपलं chandrabhaga त आपण आंघोळ क कुणी करू शकतं, कुणी हातपाय धुवू शकतं. त्यानंतर तुम्ही ह्याचं पुंडलिकाच्या मंदिरात जायचं, तिथं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं. तर आम्ही बघा शिड्या उतरून खाली येत होतो तर त्या मावशी सांगत होत्या की पवित्र महिना चालू आहे मार्गशीर्षचा, तर तुम्ही दिवा सोडा आपल्या गंगेमध्ये आणि ओटी घ्या म्हणून. तर चला म्हटलं आपण पण घेऊया आणि ओटी पण भरूया आणि दिवा पण आपण सोडूया. त्यानंतर बघा आम्ही असं हातपाय वगैरे धुवून घेतलं, इथे दिवे पण प्रज्वलित करून घेतले. त्यानंतर हातपाय वगैरे धुवून घेतले. आता आई वडील सोबत नाहीत, त्यांचेसुद्धा नाहीत आणि माझेसुद्धा नाहीत. तर मग माझी मोठी बहीण भाऊजी होते तर त्यांचे पाय असे धुवून घेतले.
कारण की ते सुद्धा आपल्या आईवडिलांसमानच आहेत. माझी मोठी बहीण आहे, भाऊजी आहेत मोठे, आणि रोशनीलासुद्धा सांगितलं की तूसुद्धा त्यांचं म्हणजे पायावरती पाणी घाल. कारण की मी सांगते इथे की तुम्ही ना मुलांनी आपल्या आई वडिलांना ना आवर्जून इथे एकदा तरी घेऊन या पांडुरंगाच्या दर्शनाला. chandrabhaga मध्ये ना आई वडिलांना आंघोळ घाला किंवा त्यांचे हातपाय धुवून घ्या. बघा तुमच्या जे आयुष्यात जे काय तुमच्याकडून झालेलं असेल पाप ते इथं सगळं धुवून जाईल. आणि नक्की नक्की तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन या. त्यानंतर chandrabhaga मध्ये बघा आम्ही दिवे इथं सोडले प्रज्वलित करून, त्यानंतर ओटी अशी सोडली पाण्यामध्ये आणि मग त्यानंतर अंगावरती असं पाणी घेतलं आणि या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी सुद्धा मी असं पाणी बघा शिंपडलेलं आहे की त्यांनासुद्धा सुख समाधान लाभू दे आणि पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांच्यावर सुद्धा सदैव राहू दे. त्यानंतर आम्ही बघा पुंडलिकाच्या दर्शनासाठी इथं रांगेत उभं राहिलो आणि मग म्हटलं पहिलं त्यांचं दर्शन झाल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही असं म्हणतात, म्हणून पहिलं त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही रांगेत उभं राहिलो. इथं तर गर्दी अजिबात नव्हती, पण पुढे आपल्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी होती. अक्षरशः तुम्हाला सांगते की साडेतीन ते चार तास आम्हाला लाईनीतच लागले. एक तास तर आरती असल्याकारणाने लाईन थांबवलीच होती. अक्षरशः मी तर मांडी घालून, मी माझी बहीण आम्ही मांडी घालून बसलो होतो. पाय प्रचंड दुखत होते कारण की लाईन एवढी होती. मला तर असं वाटतं जेव्हा एकादशी वगैरे असेल, आषाढी एकादशी किंवा कार्तिक एकादशी, तेव्हा किती गर्दी असेल, किती भाविक येत असतील. सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण एक गोष्ट आहे की तिथली ना जी सिक्युरिटी किंवा मंदिरात काम करणारे कामगार आहेत ते का नाही बेशिस्त म्हणजे म्हणजे भाविकांशी बेशिस्त बोलतात वगैरे, असे ओढतात ढकलतात. ह्या गोष्टी ना मला अजिबात नाही आवडली. म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण चार चार तास, काय काय लोकं पूर्ण रात्र रात्र लाईनीत उभे राहतात जेव्हा एकादशी वगैरे असतात, आणि तुम्ही एका सेकंद काय एका सेकंदाचं सुद्धा दर्शन तुम्ही पांडुरंगाच्या चरणाला हात लावूनसुद्धा देत नाही, लगेच तुम्ही ढकलता पुढं. असं करू नका, कारण की लोकं खूप श्रद्धेने खूप भावनेने अगदी त्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या ओढीने तिथं येत असतात आणि तुम्ही असं ढकलाढकली करता, ओढाओढी करता. आम्ही चरण दर्शनासाठी तिथं एवढ्या लाईनीमध्ये उभं राहिलेलो तर फक्त हातसुद्धा आपल्या आपल्याला चरणापर्यंत लावू देत नाही, तर ढकलतात लगेच आपल्याला ओढून बाजूला. तर ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. जे कोणी गेलं असेल ना तर त्यांना ह्या हा अनुभव बघा आला असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की नक्की असाच अनुभव नेहमीच असतो का असं काय ठराविक महिन्यांमध्ये किंवा ठराविक दिवसांमध्ये असं काय असतं की एवढी म्हणजे सिक्युरिटी त्यांची टाईट असते. कारण अगोदर आमचं ठरलं होतं की मुखदर्शन घ्यायचं, त्यानंतर म्हटलं जाऊ दे आता आलोच आहे तर चरणदर्शन घेऊनच जाऊया. दर्शन वगैरे छान झालं. त्यानंतर आम्ही असं बाहेर आलो. बघा बाहेर येईपर्यंत आम्हाला साडे दहा वाजून गेले, म्हणजे अकरा वाजतच आलेले. आम्ही अगोदर ठरवलं होतं की इथं इथंच आपण मुक्काम करूया आणि दुसऱ्या दिवशी आपण पुढे जाऊया पुढच्या प्रवासासाठी. तर आम्हाला पुढेसुद्धा खूप म्हणजे एकदम चमत्कारच आम्हाला पुढे पुढे गेल्यानंतर आम्हाला घडत गेले आमच्याबरोबर. ते काय चमत्कार आहेत हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते. आजच्या व्हिडिओचा मी एंड इथंच करते. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.